नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आपण आजच्या व्हिडिओमधून घटस्थापना 2025मध्ये कधी आहे, घट कसा बसवावा, घट बसवताना कोणती काळजी घ्यावी, त्याचबरोबर देवीची ओटी कशा पद्धतीने भरावी, ही संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर 2025मध्ये घटस्थापना ही सोमवार 22 सप्टेंबर 2025 रोजी आहे. घटस्थापनेचं महत्त्व काय आहे? तर घटस्थापनेचं महत्त्व हे आदिशक्तीची म्हणजेच दुर्गादेवीची पूजा करण्याचं एक धार्मिक प्रतीक आहे, जे नवरात्रोत्सवाच्या सुरुवातीला केलं जातं. घरामध्ये घटस्थापना करून नंदादीप हा प्रज्वलित केला जातो आणि देवीची 9 दिवस आराधना केली जाते. हे केल्यामुळे घरामध्ये सुख, समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जा येते आणि वाईटावर चांगल्याचा विजय हा होतो. तर घटस्थापनेचं महत्त्व हे आदिशक्तीची म्हणजेच दुर्गा देवीची 9 दिवस पूजा करणं होय. हे देवी स्त्रीत्वाच्या सन्मानार्थ केलं जातं. 9 दिवसांचा उत्सव नवरात्र या शब्दाचाच अर्थ हा 9 आहे, 9 रात्री असा होतो आणि या 9 दिवसांमध्ये देवीच्या 9 रूपांचीही पूजा अर्चा केली जाते. घटस्थापना केल्यामुळे घरामध्ये सुख, समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जा देखील येते. हा उत्सव हा वाईट गोष्टींवर चांगल्याचा विजयसुद्धा होतो आणि चांगल्या विजयाचं प्रतीक देखील आहे, कारण दुर्गा देवींनी महिषासुराचा वध केला होता. घटस्थापना कशी करावी, तर त्याच्यासाठी काय साहित्य लागेल? तर घटस्थापना करताना साहित्य हे नवरात्रीमध्ये घटस्थापना करण्यासाठी मातीचं लहान मडकं, त्यानंतर विविध प्रकारची धान्य, लहान टोपली, माती, कापूर, रांगोळी, वेलची, लवंग, सुपारी, अक्षतांसाठी तांदूळ, आंब्याची डहाळी, पैशांची नाणी, त्यानंतर लाल ओढणी किंवा चुनरी, पान सुपारी, शेंदूर, नारळ, फळं, फुलं, शृंगार पेटी आणि फुलांचं हार. घटस्थापना कशी करावी? तर कलशाची स्थापना करण्यासाठी मातीच्या ताटात पत्रावळीमध्ये प्रथम माती टाकायची आहे. त्यानंतर त्यात 7 प्रकारचं धान्य किंवा त्या धान्याच्या बिया आहेत त्या टाकायच्या आणि वरून थोडी माती टाकायची. मातीच्या कलशामध्ये गंगाजल भरून त्याला मौली धागा बांधायचा आहे. कलशामधील पाण्यामध्ये सुपारी, अक्षता आणि नाणं टाकल्यानंतर कलशाच्या काठावर 5 विड्यांची किंवा आंब्याची पानं ठेवायची. त्याच्यानंतर नारळावर लाल कापड बांधून कलशावर ठेवायचं आहे. हा कलश हा माता दुर्गेच्या पूजेसाठी स्थापित करायचा.
पूजेनंतर तो 9 दिवस त्यांच्यासमोर ठेवायचा आणि अखंड दिवा हा लावायचा आहे. यावेळी सोमवारी 22 सप्टेंबर 2025 पासून शारदीय नवरात्री उत्सवाला सुरुवात होत आहे. शारदीय नवरात्र उत्सवाची सांगता ही 2 ऑक्टोबर रोजी होणार आहे. 22 सप्टेंबर 2025 रोजी घटस्थापनेचा शुभमुहूर्त हा सकाळी 11 वाजून 49 मिनिटांपासून ते दुपारी 12 वाजून 38 मिनिटांपर्यंत आहे. देवीच्या 9 रूपांची पूजा. नवरात्रीच्या काळामध्ये दुर्गा देवीच्या 9 रूपांची वेगवेगळ्या दिवशी पूजा केली जाते. याच्यामध्ये शैलपुत्री देवी, ब्रह्मचारिणी देवी, चंद्रघंटा देवी, कुष्मांडा देवी, देवी स्कंदमाता, देवी कात्यायनी, कालरात्री देवी, देवी महागौरी, देवी सिद्धिदात्री यांची पूजा केली जाते. तर अखंड दीपप्रज्वलन, या देवतेचे महात्म्य पठन, सप्तशती पठ, देवी भागवत, ब्रह्मांड पुराणातील ललितोपाख्यानाचे श्रवण, ललिता पूजन, सरस्वती पूजन, उपवास, जागरण इत्यादी कार्यक्रम करून देखील क्षमता आणि सामर्थ्य यानुसार नवरात्राचा हा उत्सव साजरा केला जातो. तर देवीची ओटी. तर या दिवसामध्ये देवीची ओटी ही भरण्याची योग्य पद्धत कशी आहे, ओटी ही कशा पद्धतीने भरायची? तर देवीला अर्पण करायची साडी सुती किंवा रेशमी असावी, कारण या धाग्यांमध्ये देवतेकडून येणाऱ्या सात्विक लहरी ग्रहण करण्याची व धरून ठेवण्याची क्षमताही इतर धाग्यांच्या तुलनेमध्ये सर्वाधिक असते. दोन्ही हातांच्या ओंजळीत साडी, त्यावर खण व त्यावर नारळ ठेवून आपल्या हाताची ओंजळ ही छातीसमोर येईल अशा पद्धतीने देवीसमोर उभं राहावं. देवीकडून चैतन्य मिळावे व आपली आध्यात्मिक उन्नती व प्रगती व्हावी याच्यासाठी देवीला भावपूर्ण ही प्रार्थना करावी, अगदी मनापासून प्रार्थना करावी. साडी, खण व नारळ देवीच्या चरणांवर अर्पण करावा. त्यानंतर तांदळाने देवीची ओटी ही भरावी. तांदूळ हे सर्व समावेशक असल्यामुळे चैतन्य हे ग्रहण व प्रक्षेपण करण्यामध्ये पुढे आहेत. तर त्याच्यामुळे सर्वप्रथम तांदळाला प्राधान्य दिलं जातं आणि त्यामुळे तांदळाने देवीची ओटी ही भरावी. देवीच्या चरणांवरील वस्त्र तिचा प्रसाद म्हणून परिधान करावे व नारळ प्रसाद म्हणून ग्रहण करावा. तर अशा पद्धतीने तुम्हाला देवीची ओटी ही भरायची आहे. तर जर का तुम्हाला व्हिडिओमधील माहिती ही आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जाता जाता कॉमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.